जर माझा मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल माझे केस असे का झाले. 7 वाजले तिला सकाळचे बनवता बनवता. जय शिवराय पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये आपल्या बाबू सोबत. <laughs> आणि तुम्ही जर माझा मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल माझे केस असे का झाले. तर तुम्हाला समजलं असेल मागच्या ब्लॉग मध्ये माझे केस असे झाडू का झाले, वाट लागली अख्खे केसांची, माझे दलिद्री मागे लागले. पण जाऊ दे, काय विषय नाही. काय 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 देऊ, गाणी नको. तर आता टकला करायची बारी आली माझ्यावर, करू त्यात काय विषय नाही एवढा, करू त्यात काय एवढा.
करले.
नाही.
मग स्ट्रेटनिंग कशी झाली?
ते जातील ते 15-20 दिवसांनी. आणि हा मग 1000 रुपये गेले माझे खाली बोर्ड, माहिती आहे का?
मला काही घेऊन
अरे तरी तुम्ही म्हणायचे याच करणार आहात, उलटीच बोलणार आहात. काय काय देऊ, गाणी नको, गाणी नको. काय भेटतो तुम्हाला. चला आपण आता जाणार आहोत गणपती बाप्पाची मूर्ती आणायला. Bye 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 bye. Ganpati Bappa Mangal Murti
अरे कनेक्ट नाही झाला उरल्या.
दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नाच नाच नाच. हा. हा, नाचत नाही. काय काम, काय कामाचं नाही. क्लिक याची माझी ड्रेसिंग. मी बॅगी पॅन्ट घातले, मला समजत नाही बरोबर आहे का नाही, सांगा. फर्स्ट टाइम घातले आहे का, मला काय माहीत नाही. केसन वाट लावले पूर्ण. टकला करतो दादा गौरींच्या आधी. चालू आहे मस्त.
मकार कशी बादशाह मकार वाटते का नाही? बनवले का नाही? स्वतः बंटी पाटील, स्वतः बंटी पाटीलने बनवली आहे. तोपर्यंत सगळी मस्त तयारी चालू आहे. तोपर्यंत आपण तयारी दाखवूया. आपल्याला काय काम धंदा नाही आता. आणि बघा गणपती बाप्पाची मूर्ती बघा. आणि इथे गोंगाट जाम आहे यांचा बारीक पोरांचा. हे जा सगळी वरती जा. देख सकते हो गुलाब का फूल. दे कोणतरी दिला, चल अभी ये लेके जाएगा घर पे. का
लय मारू तुला.
हे चाल माझ्या घर. आईचा पाय बघा.
यो या करत.
Plaster plaster blaster आई.
पण तिथे नाकाला प्लास्टर करायला लागेल ना, फुरफुर करते.
सर्दी आली आहे, लई सर्दी आली. आणि इथं मामी आणि सुप्रिया मोदक बनवित आहेत. खाऊ का? नको ना?
नाही.
बाद नाही, बाद नाही.
बाबूजा बाबूजा बाबूजा.
नीट बनवा ग. हे येतं ना बनवता? तुम्ही बनवलं का?
ते यांची सार्थक सांची कच्ची.
जेव्हा बघू शकता आपण आता आलेलो आहे साहिलच्या घरी. थांब ना एक मिनिट. ही बघा मकार आपण मस्त बनवलेली आहे. 7 वाजले तिला सकाळचे बनवता बनवता. आता कशी वाटली मकार? मस्त आहे ना? आणि ज्या ज्या घरात गणपती आहेत तो तुम्हाला दाखवतो. भाईच्या ट्रॉफी वगैरे बघू शकता. हो बघा ज्याच्या घरी गणपती तो बघा, तो अजून झोपले. 12 वाजले तरी अजून झोपले तो. ए, उड रे. कसं देव्या?
अरे उठतो मला आल्या कौशा उठवला उठ ना काय बोलणार सांग. घरा गणपती पाहुणे आहेत आता.
अरे आरतीवाले फिरताना तिथे नाही झोपले.
अरे याला समजायला लावलेला.
अरे मामाला काही सांगते की नाही?
या अंशा उठतो ना.
उठ. चापट मार, चापट मार, चापट मार. आत्या काही सांगते की नाही?
हे उठणार.
आता आपण आलोय कुणाल भाईच्या घरी. सौरभ दादा.
नमस्कार गाइस,
आणि इथे फोटोशूट चालू आहे जरा.
आ जाओ, दिखा दूंगा. दर्शन चाहिए, दिला दूंगा.
काय वाटतं तुम्हाला माझ्या केसांबद्दल? टकला करावी का नका?
तू तर माझ्या बॅग लावून मग.
तर चला कुणाल भाई आता आपल्या बॅग दिला जाऊया भाईचा बंगला आता बाकी व्हायचा.
ओके, कसं घेतलं?
तर ही बघा अशी मकार आहे. कोणा किती वाजले बनवायला?
जास्त नाही, 2.5-3.
2:30-3 नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे आपल्या.
अरे फायबे पडला नुसतं परसाद खाला.
लगेच जेवण घ्यायचंय.
नहीं नहीं, रात को. अरे आपने 7 दिन है. हाँ अगर पाया पडताना दाखवू का रे? यो बघा 30,000 कमवतो महिन्याला, पण एक हार नाही घेऊन आला. फक्त
जावाला नाही यार ना दिल्याशिवाय.
यायचा प्रसादाच्या नावान पक्का जेवायचा निघायचा.
डॅडी किंग,
आणि आमचा बाबा आलेला आहे,
बाबा किंग, बघू शकता तुम्ही.
बघू शकतो मी. जेवला बाबा?
जेवलो ते वासुदेवने या का केलता. मामाला ये.
एक हार नाही घेऊन येऊ शकत 50 वाला नुसतं. किती 4 तरी भाकरी गेला आता.
एकच दे.
एक द्या हार नाही दे भाई, प्रसाद पण नको द्या भाई. आपल्याला काय भाई, जायचा पाया पराचा, हा प्रसादाचे नाव पक्का जेवायचा निघायचा.
10 दिवस कुठे जेवायला भेटतो ते जायचा पक्का जेवायचा.
तुम्हाला कसा गेला?
घरांच्या आरतीला उठव, मी बोलतो उठवला. ए देवा किती आपण होतो 12ला ना रे,
11 वाजता मी उठवत होतो या आरतीसाठी.
12 वाजता बोलतो उठवला तरी पासावले. मॅप नाही जेवायला नाही भेटला रे चालेल. हे आपल्या बाजूला दक्ष
मला नका दाखवू. अरे मला नका दाखवू, शाळेची पोरं बघताय.
जेवायला बसली लाग, उठून परत गेला, पाया परून लगे परत बसला. पाया परायला विसरलेला ना.
विसरलेलो.
आपण जायचं नाही ना.
गुलाबजामला सोबत मोदक फ्री.
बघ ना, नुसतं घासायला खायचा.
प्रसादाच्या नावान पक्का जेवलो, दम लागला. जेवता जेवताच आम्हाला दम लागले. दक्षा दक्षा 3 वेळा वाजत लागला.
नाही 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 घेतला, नाही घेतला, एक दोन नाही घेतला.
खोटा बोलू नको आता, आता खोटा बोलू नको बाई.
दोनदा घेतला, दोनदा आणि दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा बी घेतला.
अरे याला चपाती व्हायची होती, मला समजत नाही. भाकर आहे तरी चपाती.
बंद कर, काला खोटा बोल, खोटा काला बोलतोय.
याने 3 वेळा भात घेतला नाही,
याने तीन वेळा भात, एकदा एक भाकर खाल्ली.
याने 3 वेळा भात घेतला ना याने,
काला खोटा बोलतोय.
दिसत तसं नाही, पका जेवतोय.
बघलाय बला माहित आहे.
पण दम लागला आम्हाला जेवण मस्त मस्त जेवलो
दम लागला.
आता आम्ही गेम खेळतो बघा तुम्ही फ्री फायर.
आम्ही मस्त. अरे फ्री फायर कोण खेळते रे?
दक्ष पाटील.
पबजीचा बाप आहे तो.
कोण फ्री फायर? काय ज्याला कमेंट मध्ये पक्क्या नूब नाव कोण का?
त्याचे नाव ना सांगू शकत काही तुम्हाला.
जिग्नेश जिग्नेश.
जिग्नेश
जिज्ञेश नाही पण नाव नाव ऐकलंय.
नूप झाला नूप. वाघ, वाघाने 4 भाकरी आलेल्या आहेत गाईस. वाघ उठलेला आहे आपला वाघ. किती भाकरी आल्या वाघ?
नाही रे, तीनच भाकरी घाल्या, एकदा भात घेतली बाई. नाद नाही करायचा कावा.
असं आहे का?
रिअल कोला ना ते बाहेर देश आहे.
जापानी.
आता आम्ही निघलो तल्यावरती फोटो काढायला. आता जेवली का? जेवली का? तर चला आता आम्ही चाललो फोटो काढायला. माझी गाडी इथेच राहू दे.
कमीच जेव.
माझे फक्त केसाने जरा वाट लावली ना तर फोटो नसते काढलं. अरे कार ना
हो जायचीच नाही ना. काय टाइम करते.
अला, कसं रे ठेवल्यान. Let's go. हा
काय तुम्हाला आता?
मी फोटो ना काढणार, माझी इच्छा नाही फोटो काढायची, कारण की माझा केसच बरोबर नाही.
असा मस्त असा.
हा आता आता ठीक आहे, माझी इच्छाच नाही फोटो काढायची.
अरे खूप टाईट ठेवलं. पुरे.
बोल क्या हुआ?
काही जागा देत नाही काही.
हा बाईची नवीन गाडी. आता आम्ही काला थोपता बाई. कुणाल काय म्हणणं तुमचं या गोष्टीवर?
टिब्बल सीटच जाव.
टिब्बल सीटच जाऊ, गाडी फोडू,
इकडे बघ आता हे या केलं काम.
गाडी फोडू, पण टिबल सीटच जाऊ. ना दे गावान भाई टिबल सीट फिरायची मजाच वेगळी असते. तुम्हाला माहित नसेल, तुम्हाला माहित नसेल तर सांगता भाई, पण टिबल सीट ना गावान म्हणजे आम्ही पहिले पोहोचतो.
म्हणून आमचा रस्ता चांगला झाला म्हणून, नाही तर आम्ही रस्ता खराब होता ना.
सायलेन्स कुठे असते तर आम्ही चौक पण गेलो असतो, तसा काही विषय नाही.
पंक्चर असताना झाली गाडीला कसं सात सात पंक्चर असताना.
हा हो नाही जाऊ दे भाई, आता आम्ही टिबल सीट चालू, ते येतात दोघं मागून. पण खरं तुम्हाला गावान टिबल सीट फिरायची मजाच वेगळी. पेट्रोल पण असतं मग लोडान गेलो त्याला हेलचा फटका बसेल ना, म्हणून सांगतो लोडान नाही, तल्यावरती जाऊ.
रच्ची भेव ना हे दिवसा
गाईस सिनेमॅटिक शॉट.
ड्रोन शॉट घे ना.
हा नको रे.
ड्रोन शॉट घे ना. दोन शॉट घे.
तुम्हाला आता सिनेमॅटिक शॉट दाखवतो. गोल गोल फिरून आणतो बघ. चक्री वादळ. तुझा खालच्या फिरू आसमान के ऊंचाई में अभी डायरेक्ट बादल के नीचे. तुझ्यावर भरोसा आहे, काहीच याच्यावर भरोसा ठेवून खरा सांगता कारीचा भरोसा नाही आता याच्या माझ्यावर.
हे ABS double ABS आहेत बाई.
आवरे स्पीडला पळवले, रिक्षा पळवले का वापस नाही का अशी.
नॉनसेन्स.
चला थांब, त्यांची वाट बघता मी, येतील तेव्हा बघू. तोपर्यंत तुम्ही नजारा बघा. हा बघा आपला तल्यावरचं वातावरण असं असतो.
गावदेवाचं मंदिर.
प्लस सोरा का तर काय आता आम्ही चाललो, कुठं चाललो रे? लोडान. आपण ब्रेक चालू करते, लोडामध्ये चाललोय फोटो काढायला.
कमी क्लिक झालेले आता संध्याकाळ आणि मी आता घरी आहे. स्पीकर मामाच्या इथे घेऊन चाललोय, कारण ती दिदी सर्व आलेत ना, तर त्यांना स्पीकर पाहिजे नाचायचा आहे. तेवढा लाऊड नाही हा स्पीकर, पण चांगला आहे, म्हणजे काय नसण्यापेक्षा तरी चांगला आहे, भारी आहे. तर आता त्यांना घेऊन जातो, परत मामाच्या इथे जायला एडुसनला एडूटने. मग चला तर जाऊया मस्त. आणि परत मी तिकडे जेवेल नंतर इकडे जेवण मला माहीत नाही, परत इकडे देणार आहे मी. रात्रभर पत्ता हेलाच आहे ना भेंडी. चला बाय बाय. गँग घेऊन आल्या मामाजी तर. चला माझा तो डीजे जरा घेऊन येतो. गाईज आता आम्ही आलो एडुसनला मामाजी इथे.
गाडी भारी रे पण
गाडी बघ ना भाई, बादशाह घरी ना का रे?
चल ना.
इकडे आता आम्ही आहे कुणाल इथे. पत्ता गेला तर टाकूनही पबजी खेळतात. त्याला काय, त्याला मॅसेज येतात पोरींचं. तो बघा, तो बघा कसा बसतोय तिथं. इथे काय पबजी चालू आहे.
वरती इथं जाव.
गणपती बाप्पा घरात आपल्या, सण येतो वर्षातून एकदा. अरे पबजी कशाला खेळता तुम्ही? पत्ता गेला ना जरा, जाणते मी पण जरा खेळतो, मी पण जरा चालू करतो. इग्नोर गाईज, माझा केस जरा इग्नोर करा, उद्या जाऊन ते जरा बारीक करून येतो, डायरेक्ट टकला करतो, ठीक आहे. तर पब्लिक आता आम्ही चाललो नाक्यावर. साहिल त्यांच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो, तर आम्ही दरवर्षी म्हणजे केक कापतो रात्री 12ला.
काय अजून
त्यांच्या बाबाच्या म्हणजे त्यांच्या बाबाला असं आवडतं केक वगैरे कापायला, तर आम्ही कापतो. काय बोलतो?
जेवायला कुठे भेटत नाही अजून.
हा
वगैरे आता
हे ब्लॉग मध्ये
हा,
तसंच आहे.
तर आपले प्रतीक वगैरे आणि आपले अविनाश दादा आलेले आहेत. दादा काय बोलतो?
बस एकदम.
मस्त ना? हे जरा केक घ्यायला आलोय.
आला केस कडक आहे.
नाही रे, केसांची वाट लागली बघ,
कडक झाले ब्लॉगरच्या केसांचे.
वाट लागली, उगाच केले असं वाटतं ना. ते आता टकला करतो जाऊन
हा सांग ना, मी येतो मग. फुकट टाकला करून दे.
का?
मग तुला करायची
हा चल, बरं आला, चल 50 तर वाजतील.
चालेल ना.
ठीक आहे, चला आता घेतले केक आणि निघतो डायरेक्ट घरी. मस्त भेटूया घरीच.
इकडे ठेवले ना.
तर गाईज आता आम्ही चाललो आरतीला. कुठे जायचं आरतीन? आरतीन जरा शामिल व्हायचा, जरा तोंडातून जरा जरा चांगले जरा शब्द काढूया आपण.
पक्का प्रसाद खायचा,
किती दिवस वाईट विचार करायचा.
पक्का प्रसाद खायचा एकदम.
हा
आरतीला कमी प्रसाद जास्त खायचा. एक नंबर तुच्छ माणूस आहे.
<laughs> प्रसाद जरा पोरांनो. अरे तू पण आहे.
तो मेन वाजवाला.
मेन आहे का? थांब रे. मकर पाहू दे. तर आता रात्रीचे वाजल्यात 1 आणि आम्ही चाललो नाक्यावरती चहा प्यायला. आम्हाला झोपायला ना आम्हाला कंटाळा आले तसं बघायला गेलो तर. आणि हा होता आमचा असा आजचा दिवस पूर्ण. उद्याचा पण असा व्लॉग येईल आणि तो एक व्लॉग मी रिअपलोड केला आहे केसांचा, कारण तो इंग्लिशमध्ये जरा मिक्सर झाला. तर चला, जर जो कोणी नवीन असेल चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि विसर्जन झाला की आपण परत एकदा लाईव्ह स्टार्ट करूया, कारण की 7-8 दिवस झाले लाईव्ह केली नाही आहे. ठीक आहे, तर चलो मिलते हैं, बाय बाय, नेक्स्ट व्लॉग में.